नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
सर्व सदस्यांनी एकत्रित बसून जरी आपण वेगवेगळ्या पक्षाचे असलो, वेगवेगळ्या विचाराचे असलो, तरी सुद्धा एक सर्वानुमते असा निर्णय घेतला की बाबा बापू आता आमदार झालेले आहेत, बापू निवडणुकीमध्ये विजयी झालेले आहेत, बापूंना आपण या ठिकाणी बोलवू, बापूंचा सत्कार करू.
बरं, बोलतो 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 बोलतो.
आणि त्या सत्काराच्या निमित्ताने एक आपला स्वार्थही असा होता किंवा बापूंना काही कामाच्या बाबतीमध्ये निवेदन देऊ आणि ती कामं बापूंच्या मार्फत मार्गी लावण्याचा आपण प्रयत्न करूया. आता बापू आमदार झाले, बापू स्वतःला काही आमदार समजत नाही, बापू हे स्वतःला कुटुंब प्रमुख म्हणवतात. बापू आता हे सर्व पुरंदर तालुक्यातल्या पुरंदर हवेलीच्या जनतेचे आमदार झाले, कुठल्याही एका पक्षाचे आमदार नाहीत. म्हणून मी तर सगळ्या लोकांना सांगतो, ज्याचं काम असेल तो कोणत्याही पक्षाचा असू द्या, त्याचा पक्ष पाहिला जाणार नाही, त्याची जात पाहिली जाणार नाही, त्याचं गाव पाहिलं जाणार नाही. ज्याला बापूंकडे काम करून घ्यायचं असेल त्यांनी बापूंकडे जावा. बापू कोणत्याही खोलामध्ये न जाता, विरोधक जरी असेल तरी विरोधकाचं काम तितक्याच तत्परतेने केलं जाईल, ही बापूंनी दिलेली हमी आहे. मग हे आपण तर बापूचे सगळेजण समर्थक आहोत, बरेचसे लोक समर्थक आहेत, जे नसतील त्यांना राजकीय त्यांचे थोडेसे विचार वेगळे असतील, तर बापू विजय बापू शिवतारे या व्यक्तिमत्वाबद्दल माझ्या माहितीप्रमाणे बारमध्ये कोणाच्याही मनामध्ये हे भेद असण्याचं काही कारण नाही आणि भेद नाही असं मी अनेक वेळा अनुभवलेलं आहे. आता राजकीय पक्षाशी काही लोकांची बांधिलकी आहे, ठीक आहे, हरकत नाही, पण बापू विजय बापू शिवतारे एक व्यक्ती म्हटलं की माणूस पटकन तिकडे आकर्षित होतोय, बापूंकडे जात आहेत, बापू काम करून घेत आहेत. मी तर बापूंना स्पष्टपणे सांगतो, मी तुम्हाला ज्याचं काम सांगतो तो अशा अशा पक्षाचा, पण ते काम झालं पाहिजे. बापू ते काम करून देतात, त्याच्यामध्ये मला असं कधी म्हणत नाहीत की बाबा तू त्या पक्षाचा, त्या आपल्या पक्षात म्हणजे पक्षाचा नाही आहे आणि त्याचं काम का सांगतो. बापू एक माझे चांगल्या प्रकारचे मित्र आहेत आणि बापूंची मैत्री मी अगदी जवळून पाहिली. बापूंचा मी मित्र आहे, बापूंचा मी वकील आहे. त्यामुळे बापूंच्या बाबतीमध्ये माझा जरी मी पक्षाच्या कुठल्या याच्यामध्ये सहभागी होत नसलो तरी वैयक्तिक याच्यामध्ये बापूचे आमचे अगदी दिलीप बाबा बापू आमचे घरोब्याचे संबंध आहेत त्यामध्ये. आणि बापूंचं मी एक अनुभवलं की बापू माणसा बापू देवाच्या मागे लागत नाही, तर बापू प्रत्येक माणसामध्ये देव बघत असतात आणि त्याचा अनुभव मी स्वतः घेतलेला. ज्या वेळेला बापू दोन हजार सतरा साली मंत्री होते आणि बापूंना समजलं किंवा माझी अँजिओप्लास्टी होणार आहे. बापूने चौकशी केली कुठे अँजिओप्लास्टी होणार आहे. बापूंना समजलं जहांगीर हॉस्पिटलमध्ये. बापू मुंबईवरनं निघाले, जहांगीर हॉस्पिटलमध्ये आले. जहांगीर हॉस्पिटलमध्ये आले, मी ऑपरेशन थिएटरमध्ये होतो. माझं ऑपरेशन पूर्ण होऊन मी बाहेर ऑपरेशन थिएटरमधनं बाहेर येईपर्यंत बापू हे त्या ठिकाणी थांबून राहिले. नंतर ऑपरेशन थिएटरमधनं मला बाहेर आणल्यानंतर I C यूमध्ये नेईपर्यंत जो काही पॅसेज होता त्या पॅसेजमध्ये बापू माझ्याशी बोल माझ्याशी बोलले, पण मला काही संपूर्ण अनेस्थेसिया दिलेला नव्हता, पार्टली अनेस्थेसिया होता. डॉक्टरला विचारलं तुम्ही कोणती स्टेंट बसवली आहे, चांगली स्टेंट बसवली आहे का, म्हणजे ही सगळी चौकशी केली. मग मी त्याच्या मग मला I C यूमध्ये नेलं. त्यानंतर मग मला नंतर आमच्या घरच्यांकडनं असं समजलं की आमचे जावई तिथे होते. बापूने जावयाच्या खांद्यावर हात टाकला आणि बापू त्याला बिलिंग काउंटरकडे घेऊन गेले. बिलिंग काउंटर गेल्यानंतर त्या दिवसाचं बिल होतं अडीच लाख रुपये. बापूने तिथल्या तिथे त्या अडीच लाखाचं बिल तिथे पे केलं आणि त्या बिलाबद्दल बापू आतापर्यंत कोणालाही सांगितलं नाही. मी हजारो लोकांना सांगितलं की पैसे माझ्याकडे होते, तो विषय नाही आहे, पण त्या वेळेची ते वेळ काळाचं भान ठेवून आणि ज्या वेळेला बापू तिथे माझ्या रूममध्ये बसून राहिले तर आमच्या मिसेसने बापूंना सांगितलं की बापू आज पालखी सासवडला येणार आहे, तुम्ही मंत्री आहात, तुमच्यातर्फे पालखीचं स्वागत करायचं असेल तुम्ही स्वागताला जा उद्या. बापूने सांगितलं मी साहेबांना भेटल्याशिवाय जाणार नाही. बापूने पालखीचं स्वागत टाळलं, तर एका मित्रासाठी बापू हॉस्पि हॉस्पिटलमध्ये तीन ते साडेतीन तास बसून राहिले. ही माणुसकी जर कुठे जगाच्या पाठीवर पाहायला मिळाली तर ती बापूंच्या रूपाने मला ही माणुसकी पाहायला मिळाली. त्यानंतर बापूंच्या बाबतीमध्ये बापूंच्या बाबतीमध्ये दुसरं एक असं मला सांगायचं, माझ्या वैयक्तिक बाबतीमध्ये घडलेलं उदाहरण की ज्यावेळेला मी बारचा अध्यक्ष झालो, बारचा अध्यक्ष कसा झालो हे सगळ्यांना माहिती आहे त्यामध्ये. ते मग अध्यक्ष झाल्यानंतर आम्ही प्रदीप, आम्ही आमचे कॉलेजचे मित्र, आम्ही सगळे आमच्या ऑफिसला बसलो होतो. आम्ही ऑफिसला बसल्यानंतर बापूने मला फोन केला, अहो कुठे आहात तुम्ही? म्हटलं मी ऑफिसला आहे. या म्हटलं तुमचा सत्कार करायचा. आम्ही प्रदीप, आम्ही आमच्या कॉलेजचे दहा बारा आमचे मित्र असे आम्ही त्या कॉलेजच्या तिथे बापूंच्या बंगल्यावर गेलो. बंगल्यावर गेल्यानंतर बापूने आता सत्कार म्हणजे काय असणार, शाल असणार, श्रीफळ असणार, याच्या पलीकडे काय असणार आणि चार गोड शब्द असणार. बापूने माझा शाल दिली, श्रीफळ दिली आणि दिलीपराव तुम्ही जो म्हणताय तो हा हा पेन हा पेन ते कंपनी मला पण माहित नाही, हा एक लाख साठ हजार रुपयाचा पेन बापूंनी मला गिफ्ट केलेला. म्हणजे एवढा मनाचा मोठेपणा, एवढा मनाचा मोठेपणा कोणाकडे आहे? हे मनाचा मोठा माणूस आहे. मला आणखी बरीचशी उदाहरणं माहिती आहे गावातली. पण आता म्हणजे मला पेन मिळाला म्हणजे सगळ्यांनी अपेक्षा करू नका बापूकडनं आम्हाला पेन मिळेल. का बाबा
हरकत नाही तेवढं.
नाही नाही त्यालाही त्यालाही बापू कमी नाही, नाही त्यालाही बापू कमी पडणार नाही.
अपेक्षा ठेवायला काय हरकत नाही.
त्यालाही कमी पडणार नाही. जेठे साहेबांनी सांगितलं. तर अशा प्रकारचे मला हे बापूंचे अशा अशा ज्या सगळ्यांनी अध्यक्ष व्हा, बापूंकडे जा, ती सुद्धा इच्छा तर बापू पूर्ण करतील. काय बापूंचं मला माहिती आहे की बापूंकडे खायची पंचायत होती, आज बापूंचं एवढं मोठं बॅलन्स शीट आहे. बापू हायली इन्कम टॅक्स भरतात. बापूंची लोक म्हणतात बापूंची सासवडला इतकी जमीन आहे. अरे बापूंची सासवडमध्ये जमीनच नाही, पुरंदर तालुक्यातच जमीन नाही. यादववाडीची जमीन होती ती भावांना माझ्याच ऑफिसमध्ये बसून रिलीज डीड करून दिलेली. त्यामुळे हा जो एक गैरसमज पसरवला जातो ना की बापूंची फार मोठी जमीन आहे आणि ते विमानतळासाठी बापू असं करतायत. अरे विमानतळाच्या भागामध्ये बापूची एक गुंठा जमीन नाही, एक इंच जमीन नाही. बापूंच्या जे जमिनी आहेत, बापूंचे जे व्यवसाय आहेत ते सगळे मुंबईला व्यवसाय आहेत. तिथे इथल्या याच्यावर बापूंचं काही नाही. फक्त बापूंना एक सेवा करायची होती. आईचा शब्द होता की आता इथनं पुढचं आयुष्य तू तू समाजासाठी खर्च कर. त्यामुळे बापू केवळ इथे आले. बापूंच्या बाबतीमध्ये एक सगळ्यांनी प्रत्येकाने विचार करा, राजकारणामध्ये आल्यानंतर शंभर कोटीच्या पुढची प्रॉपर्टी करणारे अनेक लोक आहेत, अनेक लोक आहेत. पण हजारो कोटी असताना पुरंदरमध्ये येऊन राजकारण करणं म्हणजे अगोदर पैसे कमवले आणि मग राजकारणामध्ये आले, म्हणजे असं कोणी म्हणू शकत नाही की बापू आमदार झाले, बापू मंत्री झाले, बापूंनी पैसे कमवले. असा जर कोण आरोप करत असेल तर संपूर्णपणे खोटा आणि साफ आहे. का बापूचे अकाउंट सुद्धा मला माहिती आहेत. बऱ्याचशा वेळेला मी सगळे काय काय अकाउंट्स तयार करून दिले, मीच बिलं तयार करून दिली, मीच सी एशी बोललेलो आहे. त्यामुळे कुठे जमिनी बिमिनी बापूच्या काही नाही. तिथे तालुक्यामध्ये त्या नावळीमध्ये जमीन आहे, ती किती आहे, दोन गुंठे, एकेका गटामध्ये पाच गुंठे असे जमीन आहेत. कोणाला मी ते दाखवू शकेल तिथे. ते असे बापू जे आहेत या बापूंचा सत्कार करायचा. <clears throat> थोडी मतमतांतर होती, धनुनी सांगितलं त्यावेळी मी सगळ्यांना एक कन्व्हिन्स केलं की अरे बाबा म्हटलं आपण आतापर्यंत सगळ्यांचे सत्कार केले, बापूंचाच का नको सत्कार करायला? आणि बापूंना सत्कार करायचा म्हणजे आपण बापूंना काय एक शाल श्रीफळ देणार आहे, आपल्या भावना व्यक्त करणार आहे, पण त्याच्या मोबदल्यात बापूंकडनं आपल्या ज्या अडचणी आहेत की ज्या आतापर्यंत कधी सोडवल्या गेल्या नाहीत. पासष्ट वर्ष या इमारतीला झाली. पासष्ट वर्षामध्ये आपण ज्या समस्या झेंडे साहेब प्रॅक्टिसला सुरुवात केली त्यावेळेला होत्या, त्या समस्या आज आहेत. मग या समस्या सोडवण्यासाठी आपण कुठेतरी राजकारण बाजूला ठेवणार आहोत की नाही? आपले जे काही विचार आहेत, विचाराची जी भिन्नता आहे ते थोडेसे बाजूला ठेवूयात. पण आता ज्या वेळेला देश तिसरी अर्थव्यवस्था व्हायचा विचार करतोय, आज जगामध्ये भारताचं नाव होत आहे आणि सासवड कोर्टामध्ये त्या दिवशी अण्णासाहेब ते सुधाकरराव आव्हाड आले होते बापू, आणि ज्यावेळी त्यांचं इथे लेक्चर झालं आणि ते वॉशरूमसाठी गेले, ते अण्णासाहेब खाडेंना म्हणाले, अहो काय अण्णा तुम्ही कुठल्या परिस्थितीत राहताय? त्या दिवशी आमचे जिल्हा प्रमुख जिल्हा न्यायाधीश आले होते, त्यांना मी खास जसं आज आपल्याला दाखवलं तसं त्यांना दाखवलं. ते म्हणले अरे तुम्ही पासष्ट वर्ष हे सहन कसं करताय?
आता त्याच्यामध्ये जे पासष्ट वर्ष लागली त्याच्यामध्ये कुठेतरी आमचा सुद्धा दोष आहे. आम्ही सुद्धा जो पाठपुरावा करायला पाहिजे होता तो आम्ही काही केला नाही. परंतु मी ज्या दिवशी अध्यक्ष झालो त्या दिवशीच ठरवलं की या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करायचा. आपल्याला जो काही बारने पिरियड दिलेला आहे त्या पिरियडामध्ये निदान या समस्या योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत, त्याच्यावर तो धडाडीने निर्णय घेईल आणि धाडसाने धडाडीने निर्णय घेणारा माणूस म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बापूंची ख्याती आहे. म्हणून मी सगळ्यांजवळ हट्ट धरला की बापूंना आपल्याला बोलवायचं आहे आणि बापूंकडे आपण या समस्या मांडू. समस्या काय आहेत? याच कोर्टाची इमारत आहे, सगळ्या महिलांची समस्या आहे. मी बापूंना स्वतः तिथे महिला कक्ष नेऊन दाखवला की बाबा ह्याच्यामध्ये नव्वद महिला कशा बसू शकतील. महिलांची बाकीची जी काही वॉशरूमची वगैरे व्यवस्था असते ती नाही, पुरुषांची वॉशरूमची व्यवस्था नाही. एक कोर्ट हॉल बापूंना नेऊन दाखवला भरड साहेबांचा की इथे वरती न्यायाधीश बसतात आणि इथे आम्ही वकील लोक कसं काम करत असेल इमॅजिन करा. आणि ज्यावेळेला मी ती आपली टिफिन रूम बा दाखवायला नेली तर बापू म्हणजे असली तुमची बार रूम आहे का? तर मग म्हटलं बापू आता असली आहे तर तुम्हाला जे काही हायफाय जे लागतं, तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये जो काटेकोरपणा असतो, जो नेटकेपणा असतो, जो अजितदादाकडे असं बघतो आपण की प्रत्येक गोष्ट झाली पाहिजे ती परफेक्ट झाली पाहिजे. जी प्रशासकीय इमारत झाली तशा प्रकारची आमची इमारत तुम्ही करून द्या बापू, आम्ही तुमचे उपकार आयुष्यभर कधी विसरणार नाही. कारण आमच्याच पिढीला नाही, आमच्याच पिढीला नाही तर आमच्या पुढे येणारी जी पिढी आहे की आम्ही असं समजा तुम्ही जसं सांगता की मी दुष्काळामध्ये जगलो पण दुष्काळामध्ये मरणार नाही, तसंच आमचं म्हणणं आहे आम्ही पासष्ट वर्ष अशा अवस्थेत आणि अशा बिल्डिंगमध्ये काढली, पण आमची पुढची पिढी जी आहे ती निदान त्यांना तरी या समस्या सामोरं जावं लागणार नाही. त्या समस्या आपल्या माध्यमातून सुटल्या पाहिजेत त्यामध्ये तिथे. आणि विशेष काय बापू तुमच्या हातामध्ये आहे की आपण जर मनावर घेतलं आणि बापूने मी जसं जशी माहिती सांगत होती बापूने प्रॅक्टिकली सुरू केलं, बी अँड सीमध्ये फोन, प्राणसाहेबांना फोन, नंतर याच्यामध्ये मोजणी खात्यामध्ये फोन, त्यानंतर बापूने मी बसल्या बसल्या बघत होतो ते डिझाईन पण तयार केलं.
टेलर
म्हणजे फक्त निवेदन स्वीकारलं आणि कुठेतरी पोटडीत टाकून दिलं असं नाही, तर प्रत्यक्ष कामाला आजपासनं सुरुवात झालेली आहे. आणि या कामाची पूर्तता या कामाची पूर्तता बापूने काय सांगितलंय की माझ्या पुढे पाठपुरावा करायची गरज नाही, तुम्ही एकदा सांगा ते काम मी करणार. त्याप्रमाणे बापूंकडे आपण निवेदन दिलंय, बापूंच्या पूर्णपणे डोक्यामध्ये बसलाय, त्याचा पाठपुरावा केला जाईल. फडणवीस सुद्धा मित्र आहेत, शिंदे साहेब सुद्धा मित्र आहेत, म्हणजे बापू काय दिसे दादा सुद्धा दादांशी दादांशी पॅचअप करून मैत्री करून घेतली.
दादा सुद्धा मित्रच आहे.
आता दादाही मित्र दोघांनी केली.
मी एकट्याने नाही केली, दोघांनी केली.
नाही नाही, दादा निवडणुकीमध्येच मुळात शिवतारे बापूला मतं देण्यासाठी सांगायला आले होते, त्यामुळे आता तो काही विषयच राहत नाही तिथे. आणि हे सगळं, आणि मुळात काय माहिती आहे का, आताची जी काही राजकीय परिस्थिती आहे याच्यामध्ये काही फार टोकाचं राजकारण करणारे लोक फार कमी झालेले आहेत. आणि या ठिकाणी बापू सांगतो की आपणच गुंजवणीचा प्रकल्प इथे आणलाय, काम सुरू झालंय, विमानतळाचा प्रकल्प आपला इथे पूर्ण होतोय, इथे लॉजिस्टिक पार्क होतोय, त्यानंतर इथे तुम्ही I T park करताय, या सगळ्या ज्या वेळेला सोयी करताय की आपण त्यावेळेला त्यावेळेला जमिनीची किंमत एकोणीसशे पंच्याहत्तर साली किर्लोस्करला जी जमीन दिली, राऊत लोक, जगताप लोक, या लोकांनी जमीन दिली, ती पाच हजार रुपये एकरांनी दिलेली आहे. हडकोमधला संपूर्ण जमिनीचा मोबदला जो मिळाला तो पाच हजार रुपये एकरांनी मिळाला. आता तीच जमीन सासवडमध्ये पन्नास लाख रुपये गुंठ्याने जात आहे. म्हणजे लिटिगेशनचं प्रमाण वाढतंय, मग लिटिगेशनचं प्रमाण वाढतंय आणि इन्फ्रास्ट्रक्चर कमी पडत आहे. आणि बापू आपण जर सगळं पाहिलं की आपण पुणे जिल्ह्यामध्ये तेरा तालुके आहेत, एक वेल्हा सोडला तर बाकीच्या बाकीच्या पुरंदर सोडता सगळ्या तालुक्यामध्ये कोर्टाच्या अद्ययावत आणि न-, नवीन इमारती तयार झालेल्या आहेत. फक्त आपलाच तालुका असा आहे की आपण पासष्ट वर्षापूर्वीच्याच इमारतीमध्ये राहतोय. तर आपण पुढच्या पन्नास शंभर वर्षाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आपल्या ज्या कल्पना आहे, आपण आर्किटेक्ट आहात, इंजिनियर आहात, आपल्या कल्पनेतून एक चांगल्या प्रकारची सुंदर इमारत, जागा, हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर या आमच्या सगळ्या वकिलांना उपलब्ध करून द्या. बाप्पा संपूर्ण कोर्टामध्ये जर पाहिलं तर पक्षकार कुठे कर्नलवाडीवरून येतो, चाळीस पन्नास किलोमीटरवरनं, इकडे काळदरीवरनं येतो, असे लांबून लांबून पक्षकार येत असतात. त्यांना जर जेवण करायचं म्हटलं तर हॉटेलवाला त्यांचं काहीतरी घेतल्याशिवाय जेवू देत नाही. मग अशा लोकांना जेवणा जेवणासाठी बसण्यासाठी जागा पाहिजे, त्यांना पाणी पाहिजे. आज इथे कुठेही पाण्याची व्यवस्था नाही, ड्रिंकिंग वॉटर जे म्हणतो ते नाही आहे. म्हणजे मूलभूत सेवापासून आम्ही संपूर्णपणे वंचित आहोत. आता या मॅडमने बरोबर मुद्दा मांडला, हिरकणी कक्ष पुण्यामध्ये आहे, इथे बऱ्याचशा सुद्धा इथे सुद्धा आमच्या मेंटेनन्सच्या केसेस आहेत, डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसेस आहेत, तिथे महिला येतात, त्यांनी त्या गोष्टीसाठी त्यांच्या मुलाला जर त्यांना स्तनपान करायचं झालं तर त्यांनी नक्की बसायचं कुठे, इथे उभं राहायला जागा नाही आहे तर त्यांनी बसायचं कुठे. दुसरी गोष्ट आहे त्याच्यामध्ये बापू बऱ्याच वेळा मी आपल्या पण कानावर घातलेला आहे की तहसीलदार कपी कचेरीपासून इकडे नारायणपूर रोडपर्यंत जरी गेलो तरी कुठेही टॉयलेटची व्यवस्था नाही आहे. अनेक वेळा महिला त्या अशा म्हणजे आपल्या स्थानिक महिला सोडून द्या, हे पुण्या मुंबईवरनं डॉक्युमेंटसाठी आलेले असतात, डॉक्युमेंटला काही काही वेळा चार चार पाच पाच तास थांबावं लागतं, त्यावेळेला ते अशा इकडून तिकडून अशा फिरत असतात आणि ते विचारत असतात की सोय कुठे आहे का. मग एखादी महिला जर भगिनी दिसली तर तिला विचारते ती, तिला सुद्धा इथे यावं लागतं, तर नाझर ऑफिसमधनं चावी घ्यावी लागते, मग त्यांना ते जाता येतं. इतकी वाईट अवस्था या सासवडमध्ये आहे की मूलभूत जी सुविधा जी आहे इथे सुलभ शौचालयासारखी सोय कुठेच नाही आहे आणि ह्या सगळ्या मूलभूत गरजा आहेत, हायजिनिकदृष्ट्या या सगळ्या गरजेच्या गोष्टी आहेत आणि आपल्याला हायजिनिक जे मिळालं पाहिजे त्याच्यापासूनच आपण वंचित राहिलेलो आहे. आणि आपण मात्र एक कुठेतरी वेगळा विचार डोक्यामध्ये घेऊन चालतो, बाकीचा आपण काही तपासत नाही. अरे विकास झाला पाहिजे, आपल्या हक्काचं आपल्याला मिळालं पाहिजे. जो हक्काचा देईल त्याला पाठिंबा द्या, त्याच्याबरोबर राहा. जो नुसताच गोड गोड बोलेल, तुम्हाला जर असं घुलवत बसत असेल तर असल्या भूलथापांना कोणी बळी पडू नका. मी असं म्हणत नाही की बापूंनी काम केलं म्हणजे बापूंच्या पक्षात या, बापूंच्या विचाराशी तुम्ही सामील व्हा असं नको, पण निदान जो काम करेल त्याला असं म्हणा की नाही बाबा हे बापूंनी आमचं काम केलं आहे, हे बापू आमचं काम करतील, एवढा विश्वास दाखवा, एवढंच सफिशियंट आहे. बाकी ज्याने त्याने आपले राजकीय विचार हे ज्याने त्याने आपले जपावेत, त्या पक्षाच्याच याच्या बाह्य धोरणाशी जरी राहिलं तरी हरकत नाही. शेवटी जरी वेगवेगळ्या राजकीय पक्षाची लोकं असली तरी ही पुरंदर तालुक्यातलीच आहे, बापूच्या कुटुंबातलीच लोक आहेत. मतं देणारही बापूच्या कुटुंबातला आहे, मतं न देणारही बापूच्या कुटुंबातला आहे. त्यामुळे हे सगळं कुटुंब आहे आणि या कुटुंबाच्या काही समस्या असतील, कुटुंबाच्या ज्या काही अडचणी असतील त्या सोडवण्याची जबाबदारी ही आमदार किंवा कुटुंब प्रमुख म्हणून बापूने स्वीकारलेली आहे. पहिल्याच भाषणात बापूने सांगितलं आहे, मी तालुक्याचा आमदार नाही तर मी तालुक्याचा कुटुंब प्रमुख आहे. मग कुटुंब प्रमुख या नात्याने आपण बापूंना या ठिकाणी बोलवल्यात, आपल्या समस्या त्यांच्या कानावर घातल्यात. बापू जास्त एक्सप्लेन करतील, परंतु म्हणून मी बापू इथे आले, आपला सत्कार स्वीकारला, त्याबद्दल बापू इथे आल्यानंतर बापूंचे मी आभार व्यक्त करतो, बापूंना धन्यवाद देतो. आणि बापूंचं बापूजी इतके पॉझिटिव्ह आहेत, बापूंचा पॉझिटिव्हनेस इतका आहे की बापूंकडे निगेटिव्ह विषय नाही. आणि डॉक्टर हार्ट अटॅक आलेला असताना बापू पुण्यातनं गाडी चालवत स्वतः ड्रायव्हिंग करत मुंबईला गेले होते. आता काल सुद्धा मी फोन केला, म्हटलं बापू तुमची कमिटमेंट आहे. बापू रात्री सहा वाजता डायलिसिसला गेले औरंगाबादमध्ये, नेवासाला होते ते, डायलिसिस करून पहाटे साडेचार वाजता पुण्यात आले आणि मला सांगितलं की मी तुम्हाला कमिटमेंट दिली, मी इथे येणार आहे. पॉझिटिव्हनेस आहे, निगेटिव्ह नाही, हे होणार नाही, हे करणार नाही, हे शक्य नाही. शब्द हा शब्द बापूंच्या डिक्शनरीमध्ये नाही आहे. मी करणार आणि करणार म्हणजे करणार, की त्याच्यामध्ये ही अडचण आहे, मग त्याच्यात असं केलं पाहिजे, त्याच्यात तसं केलं पाहिजे, विषयाला फाटे फोडायचा हा प्रकार नाही. आला एक घाव दोन तुकडे, तुझं काम होत आहे चल झालंच पाहिजे आणि करूनच देणार, त्याच्याबद्दल प्रश्न नाही. मग याची तुमचे पा तिसरा दुसरा पंप याचा बसवला ना पुरंदर उपसा, दुसरा पंप बसवला, कायम पाणी मिळतंय लोकांना. आता लोक आम्हाला सांगतात आता आम्हाला पाणी भरपूर झालंय, आता आम्हाला पाण्याची सध्या गरज नाही. केलं ना काम बापू, तुम्ही निवडून आलात त्याबद्दल आपलं अभिनंदन. आमच्या सासवड बारतर्फे सुद्धा आपलं अभिनंदन. आणि आपण आमच्या विनंतीला मान देऊन इथे आलात, एवढा वेळ दिला नाही, सांगितलंच होतं नो टाइम लिमिट. आपण इथे आलात, आमचं सगळं ऐकून घेतलं आणि आम्हाला खात्री आहे की आमच्या ज्या काही समस्या आहेत, आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या आपल्या स्तरावर निश्चित सोडवल्या जातील, याच्याबद्दल आमच्या कोणाच्याही मनामध्ये शंका नाही. बापूंच्या बापूंच्या बरोबर आबा पण इथे आलेत. माझ्या मी रिक्वेस्ट केली पत्रकारांना, दत्ता नाना आले, अमृतालय माने आलेत, प्रदीप सर आलेत. अरे प्रदीप तर आपला ते आलेच, हे सगळे या ठिकाणी आलेत. त्यानंतर या ठिकाणी आमचे सी दिलीपराव म्हणाले की मस्तानी महाल, दिलीपराव त्याला मस्तानी महाल म्हणतात. दिलीपराव मस्तानी शब्द जरा आवडीचा आहे, आम्ही त्याला तहसीलदार ऑफिस म्हणतो, फक्त आम्ही तहसीलदार ऑफिस उल्लेख केला. या ठिकाणी सिनियर वकील अण्णासाहेब खाडे, नंतर झेंडे साहेब आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक, या सगळ्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. त्यानंतर हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमचा सुनील, नंतर सचिन यांनी खूप परिश्रम घेतले. अक्षय पण या ठिकाणी आहे. तर सगळ्यांच्या सहकार्याने आपल्याला चालायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी स सोडून घ्यायच्यात. सकाळी पंढरी बापू कुठे गेला? हा, सकाळी मला म्हणला महिनाभर टर्म येईल. बरं म्हटलं ठीक आहे, महिन्यात जेवढं मार्गी लावेल तेवढं लावतो तिथे. तर ते आपल्याला जरी कोणी अध्यक्ष झाला तरी सुद्धा याचा फॉलोअप आपल्याला ठेवायचा आहे आणि ही कामं करून घ्यायची आहेत. परत एकदा या कार्यक्रमाला सगळेजण हजर राहिले, सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि बापूंना पुन्हा एकदा धन्यवाद देतो.
कारखान्यावर बापूंच्या एक ट्रिप वकिलांच्या
चला की
बापूंच्या कारखान्यावर वकिलांची एक ट्रिप.
चला की माझ्याबरोबर चला, मी नेतो.